I P L दोन हजार पंचवीस मॅच नंबर सहा, राजस्थान रॉयल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स. कोणामध्ये किती दम आहे? कोणती टीम हा सामना जिंकणार? हा सामना कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे? दोन्ही टीमांचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे असणार आहे आणि दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजस्थान आणि कोलकाता हे दोन्ही टीमा त्यांचे पहिले सामने हरून आलेले आहेत. तर या दोन्ही टीमांच्यामध्ये सव्वीस मार्चला सामना होणार आहे. सामना व्ही सी ए स्टेडियम गुवाहाटी या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. ते ग्राउंड सपाट ग्राउंड आहे, तेथे बॅट्समनला मदत मिळते. ग्राउंडती रन्स मागून करणे मुश्किल आहे. त्या ग्राउंडची लेग साईडची बाउंड्री एकोणसाठ मीटर आहे, ऑफ साईडची बाउंड्री सदुसष्ट मीटर आहे, स्ट्रेट बाउंड्री त्र्याहत्तर मीटर आणि मागील बाउंड्री ही पंचावन्न मीटर आहे. त्या ग्राउंडचा फर्स्ट इनिंगचा ॲव्हरेज स्कोर एकशे ऐंशी आहे आणि सेकंड इनिंगचा ॲव्हरेज स्कोर एकशे पंच्याहत्तर. हायेस्ट स्कोर त्या ग्राउंडवरती राजस्थानने बनवला होता एकशे नव्याण्णव दिल्लीविरुद्ध दोन हजार तेवीसमध्ये आणि सर्वात कमी स्कोर दिल्लीनेच बनवला होता एकशे बेचाळीस राजस्थानविरुद्ध. तर त्या ग्राउंडवरती आतापर्यंत चार सामने खेळले गेले आहेत. तर पहिली बॅटिंग करणारी टीम दोन सामने जिंकले आहेत आणि दुसरी बॅटिंग करणारी टीम एक सामना जिंकला आहे आणि एक सामना अनिर्णित राहिला आहे. तर मित्रांनो, राजस्थान आणि कोलकाता या दोन्ही टीमामध्ये आतापर्यंत तीस सा तीस सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये राजस्थानने चौदा जिंकले आहेत आणि कोलकाताने चौदा सामने जिंकले आहेत. तर दोन टीमाचे पारडे सेम आहे आणि दोन सामने हे अनिर्णित राहिले आहेत. तर मागील दहा सामन्यामध्ये राजस्थानने चार सामने जिंकले आहेत आणि कोलकाताने पाच सामने जिंकले आहेत आणि एक सामना हा अनिर्णित राहिला आहे. तर गुवाहाटीच्या स्टेडियमवरती त्या दोन्ही टीमांच्या मध्ये आतापर्यंत एकही सामना खेळला गेला नाही. पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून क्विंटन डिकॉक आणि सुनील नारायण हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, चौथ्या क्रमांकावरती व्यंकटेश अय्यर, पाचव्या क्रमांकावरती रघुवंशी, सहाव्या क्रमांकावरती रिंकू सिंग, सातव्या क्रमांकावरती आंद्रे रसल, आठव्या क्रमांकावरती रमनदीप सिंग, नवव्या क्रमांकावरती हर्षित राणा, दहाव्या क्रमांकावरती स्पेन्सर जॉन्सन आणि अकराव्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून वैभव अरोडा येईल. तर अशी असणार आहे कोलकाता नाईट रायडर्सची प्लेइंग इलेव्हन. तर राजस्थान रॉयल्सकडून संजू सॅमसन हा कॅप्टन राजस्थान रॉयल्सचा आहे, परंतु तो फक्त इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळतो दोन तीन मॅचेस आणि तीन मॅचेसमध्ये कॅप्टन हा त्यांचा रियान पराग असणार आहे.
तर संजू सॅमसन आणि यशस्वी जयस्वाल हे सलामीला येणार आहेत. नंतर एक बाद झाल्यानंतर रियान पराग, चौथ्या क्रमांकावरती नितीश राणा, पाचव्या क्रमांकावरती ध्रुव जुरेल, सहाव्या क्रमांकावरती शिमरन हेटमायर, सातव्या क्रमांकावरती शुभम दुबे, आठव्या क्रमांकावरती जोफ्रा आर्चर, नवव्या क्रमांकावरती महेश तीक्ष्णा, दहाव्या क्रमांकावरती तुषार देशपांडे, अकराव्या क्रमांकावरती संदीप शर्मा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून सॅमसन येईल आणि अकराव्या क्रमांकावरती फजल फारुख येईल. तर इम्पॅक्ट प्लेअर संजू सॅमसन हा असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? तर माझे प्रेडिक्शन या सामन्यामध्ये असे आहे की कोलकाता नाईट रायडर्स या सामन्यामध्ये विजय संपादन करेल. तर आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.